नमस्कार मित्रांनो, आताच मिळालेल्या अपडेटनुसार सार्वजनिक आरोग्य विभाग या अंतर्गत मित्रांनो पुणे या ठिकाणी पुणे विभागामध्ये आरोग्य विभागातील गट क या पदाची जाहिरात या ठिकाणी प्रस्थापित झालेली आहे, प्रसारित झालेली आहे. आणि या ठिकाणी खुल्या व मागासवर्गीय उमेदवारांना या ठिकाणी सरळ सेवेने ऑनलाईन फॉर्म भरायला सांगितलेला आहे. अर्ज भरण्याची सुविधा महापरीक्षा पोर्टलवर उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे सदर जाहिरात ही आरोग्य dot Maharashtra dot G O V या वेबसाईटवर सुद्धा प्रसिद्ध आहे. आपल्या ठिकाणी विस्तृत जागा कोणत्या आहेत, कोणकोणत्या पदाच्या किती जागा आहेत त्यासुद्धा या ठिकाणी पाहायच्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी दूरध्वनी चालक यासाठी एक जागा आहे, वीजतंत्री यासाठी तेहतीस जागा आहेत, कुशल कारागीरसाठी एकावन्न, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक चार जागा आहेत, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक पाच जागा आहेत, तंत्रज्ञ बावीस जागा आहेत, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक चार जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो कुशल कारागीरच्या आपण पाहिल्या जागा त्या जवळपास एकावन्न जागा आहेत. वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक चार, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक पाच, तंत्रज्ञ बावीस, कनिष्ठ सहाय्यक चार, कार्यनिर्देशक कार्यदेशक तेवीस, सेवक अभियंता तेवीस, सेवा अभियंता चार, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक चार अशा एकूण एकशे एक्कावन्न पदांची जाहिरात या ठिकाणी मित्रांनो पब्लिश झालेली आहे. आणि या ठिकाणी आपल्याला तारीख वगैरे पाहायची आहे. सदरील जाहिरात मित्रांनो महापरीक्षा पोर्टल त्याचप्रमाणे आरोग्य dot Maharashtra dot G O V या दोन्ही वेबसाईटवर प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे शैक्षणिक माहिती, अनुभव, कमाल किमाल वयोमर्यादा, परीक्षा शुल्क सर्व गोष्टी त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो फॉर्म भरू शकता तुम्ही सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रात्री दहा वाजल्यापासून ते अठरा मार्च दोन हजार एकोणीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत. तर मित्रांनो अशा प्रकारे आरोग्य विभागाच्या गट क या विभाग अंतर्गत सर्व विभागांच्या जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होत आहेत. या अगोदर मुने मुंबईची झाली, ती पुणे झाली, नागपूर झाली आणि या ठिकाणी आता या मित्रांनो पुणे विभागाची सुद्धा जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली आहे. याबद्दल आपल्या मनात काही शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या या चॅनलला अवश्य अवश्य सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन अपडेट्स आपण नेहमी घेऊन येत असतो मित्रांनो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि आरोग्यसेवक या पदासंबंधी मी मित्रांनो एक स्वतंत्र व्हिडिओ तयार केला आहे, तयार कशी करावी, पुस्तके कोणकोणते वाचावी, तो सुद्धा या अगोदरचा व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला आरोग्यसेवक या पदाची तयारी करायला मदत होईल. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.